नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आम्हाला जायचं होतं मळ्यामध्ये, तर मला तिकडे बनवायची होती रील आणि त्याबरोबरच आमची वेदांती झालेली आहे तयार, तर तिचा चालू आहे मेकअप.
आणि हा रस्ता जो आहे तो म्हणजे शेताच्या मधून गेला होता, त्यामुळे इकडच्या वरच्या साईडनं आमचे दीड पाटा रान सुटलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये आम्ही जनावरांसाठीच करत असतो शक्यतो. तर इथून वळवतो खाली.
गवत पहा ना परत झालंय, पण सरकी चांगली झाली हो. मला वाटलं तर जाते काय कोण. किती पाऊस झाला बरं आपल्याकडं?
थोडाच झाला.
आणि गवत पहा ना परत उठलंय. पण हे टोमॅटो ते चांगले झाले बरं का. आता 5-6 दिवस झाले असते ना आपले, का जास्त झाले?
हां.
सरकी चांगली झाली, वरची चांगली. तिकडं कुत्रं जाऊन बसले काय कोण नाराज तिकडं खड्डे करता काय नाही?
चक्कर मारून येत नारळ उडून जाय.
नारळ पडले असते ना?
हां.
येते ना. तुरी उगायला असते का? तुरी लावल्यात मी त्या दिवशी तिथं.
उगवलं ना.
आणि खरंच उगायला?
हां.
आणि ते तिकडेच तास
ते बघ बघ ना जाऊन.
तिकडे जाऊ का? तिकडे ओलं झालं असतं, चिकचिक झाली. अरे बापरे, आणि टमाटे तर लईच झाले हो. खराब झाले. तर आम्ही आलो होतो इकडे, त्यांना घास कापायचा होता. तर इकडे हे टोमॅटो जे आहे ते खुरपून घेतलं आहे मोठले टोमॅटो. आणि पलीकडल्या साईडनं घास कापायचा आहे आणि ते गेलेलं आहे खालती तिकडं. तर सरकी देखील आमची चांगली झालेली आहे आता. म्हणजे वाटत होतं की थोड्याफार प्रमाणामध्ये की म्हणजे 50% अपेक्षा धरली होती, 50% आम्हाला वाटायचं की येते का नाही येते, तर ती चांगली जमलेली आहे आता. म्हणजे मेहनत काही वायाला गेली म्हणायला काही हरकत नाही. तर इकडं टोमॅटोतलं गवत तुम्ही बघा, असं टोमॅटो तेवढं गवत निघालं. तर याला ह्या टोमॅटो लागल्या एका दिवसात 10 बायांनी कंप्लीट करून घेतलं, 10 बाया लागलं त्याला. आता फक्त माल ते चांगला निघाला का मग टोमॅटो ते पण चांगले येतील. आणि हे गेले इकडं खाली. कुठे गेले तुम्ही?
वर गेले, वर.
वर काय करता? काय तिथं हे का?
फेका नाही बर.
त्या शेतामध्ये गवत बघा, हो लयच अति प्रमाणात गवत झालं बरं की, काढावं लागणार आहे. आता काय होणार याला गवत काढलं तर काय अडचण नाही ना? इकडं भरपूर पाऊस झाला वाटतं मला तर.
इकडे जास्त पाऊस झाला काय कोण? काय करायचं त्याचं आता?
घरी यायचं चार्जिंग.
चार्जिंग करावं लागतं त्याला.
मग.
मग रात्री परत आणायचं. बापरे, मग कुठं नाही मग इथं चार्जिंग नाही करता येत का?
हा.
आवाज देऊन पहा बरं एकदा, कसा आवाज येतो.
चार्जिंग संपलं त्याचं.
लगेच संपला? नाही तर कंटिन्यू आवाज येतो का कायम?
हां.
Turn on.
<laughs> किती लहान होते?
600.
ते लयच आवाज देतो. म्हणजे असलं मग डुकरं थांबतच नाही का?
नाही.
आपल्याला बोलता येतं त्याच्यात? <laughs> हां, बोला बरं, मी बोलून बघू का?
हा मग. चार्जिंग नाही का आता?
Turn on.
charging नको, ते बंद करा, कॉपरेट क्लेम येईल मला परत.
Music. Is low. Please charge in time.
माझा आवाज नाही रेकॉर्ड झाला त्यात.
नाही.
बघू बरं,
एक मिनिट.
बोलू का?
Music.
<laughs> मी बोलून बघते ना,
चार्जिंग नाही रे.
Play recording.
म्हणून आवाज Record होत नाही का? हॅलो हॅलो, बघा बरं आता.
हो.
Music.
नाही होत माझा,
Start recording.
म्हणजे आपण चार्जिंग नाही म्हणून ना काय.
Play recording.
Hello, येतो ना एवढा हळूच? तिथं बोलावं लागत असेल ते स्पीकरमध्ये. होतं ना आपला आवाज रेकॉर्ड.
Power is low. Please charge in time. Music.
घास कापतोय राहिला का आज?
मग.
तिथलेच पाणी झालं ना त्याच्यावर. का कापू मी?
नको कापू. मी आहे ना, माही ना.
का म्हणून <laughs> कापा मग. आमची डाळिंबाची साईज बघ किती छान झाली आता. आणि ही आमची रानातली डाळिंब आहे बरं. ओ फुटायला कसं काय लागले डाळिंब? होय,
केलं.
लयच फुटले इथं.
आणि माल भरपूर आहे. आणि डुकरान तेवढंच उकारलेलं दिसतंय खाली.
नाही खाल्लं का बरं डुकरं बिकरं असते.
खरं काय?
हा मग.
मी तर डायरेक्ट जाणार होते आता ऊसाकड.
दिवसाच राहते ते.
नको बाबा, मग मी नाही जात. तुम्ही सोबत चालता का? आपण जाऊ मग नंतर, घास कापा मग अगोदर. तर त्यामध्येच मी बनवली होती एक रील आणि ह्या व्हिडिओचा जो पुढचा पार्ट आहे तो आपला म्हणजे दोन पार्ट केलेला आहे, तर तो पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि माझे असेच व्हिडिओ बघत राहा. चला पुन्हा भेटू आपण आणखीन एका आणि ह्याच पार्ट 2 व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.